लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा सातवा हप्ता सुरू झाला. आदिती तटकरे महिला व बालकल्याण विकास मंत्री यांनी केली मोठी घोषणा. पाच मिनिटापूर्वीच त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार त्याच्या वितरणाची सुरुवात, सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत. यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेचच, पण ज्या महिलांना आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत.
उद्या सकाळी अकरा वाजेपासून लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. हा हप्ता एकवीसशे मिळणार की पंधराशे मिळणार हे देखील आता क्लिअर झालेलं आहे. सणाचा दिवस होता, संक्रांतीला पैसे येणार, महिला वाट पाहत होत्या, पण बऱ्याचशा बँकांना सुट्टी असल्यामुळे हप्ता सरकारकडून उद्या जमा करण्यात येणार आहे. बहिणींना वाटत होतं हप्ता एक तारखेपासून बहिणी वाट पाहत होत्या, मध्ये बऱ्याच सुट्ट्या आल्या, काही महिलांचा सहाव्या हप्त्याचा प्रॉब्लेम झाला होता, पण पैसे आता उद्या येणार आहेत. उद्या फक्त पाचच बँकांमध्ये पैसे येणार आहेत आणि बारा जिल्हे निवडण्यात आलेले आहेत. अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आलाय. त्यातच आता लाडक्या बहिणींना एक लाख रुपये देण्याचा देखील निर्णय सरकारकडून करण्यात आलेला आहे. याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी देखील दिलेली आहे.
पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये बहिणींच्या खात्यामध्ये येणार आहेत. हे काम करणारं सरकार भाऊ तुम्हाला मदत करायला तयार आहे, पण पुढच्या काळामध्ये माझ्या गरीब घरच्या, मध्यमवर्गीय घरच्या पंचवीस हजार माझ्या बहिणींना या ठिकाणी रोजगाराच्या माध्यमातून एक लाख रुपयापेक्षा जास्त इन्कम झाला पाहिजे. ही योजना आपल्याला कार्यान्वित करायची आहे.
आता केवळ पाच बँकांमध्ये हे लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. उर्वरित पैसे हे परवा त्या ठिकाणी मिळणार आहे आणि अजून एक दिवस प्रक्रिया चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये संपणार आहे. बहिणींना सूचना देण्यात आली आहे, एटीएम कार्ड वापरून गुगल पे, फोनपे, युपीआय वापरून आपले पैसे लगेच काढून घ्या असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. आता कोणत्या पाच बँका आहेत त्याची लिस्ट देखील प्रशासनाकडून जारी करण्यात आलेली आहे. परंतु लक्षात घ्या, तुमचं खातं जर या पाच बँकामध्ये नसेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे उद्या मिळणार नाही, पण परवा मिळणार आहे. तर कोणत्या पाच बँका उद्या आहे, कोणत्या बारा जिल्ह्यांची यादी आहे ते आपण लक्षपूर्वक पाहणारच आहोत. पण तुम्हाला जर मेसेज आला नाही तर पन्नास लाख ते साठ लाख महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलेल्या आहेत. तर योजना बा-, योजना बाहेर गेलेल्या बहिणींच्या यादीत तुमचं नाव आहे का हे देखील तुम्हाला आता बघावं लागणार आहे.
कारण की आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न निर्माण होतोय, लाडक्या बहिणी अपात्र करायला सुरुवात झाली आहे. कठोर निकषान्वये नवी यादी जाहीर केलेली आहे. आता जानेवारीचा हप्ता सर्वच महिलांना मिळणार नाही, तर काही महिला यातून बाहेर देखील गेलेल्या आहेत. का महिला बाहेर गेल्या याचं कारण देखील सांगण्यात आलेलं आहे. कारण की आता ज्या महिला लाभार्थींना आतापर्यंत डिसेंबरचा हप्ता मिळाला होता, तर त्यांना आता जानेवारीचा हप्ता मिळेल की नाही, तर हे देखील आता इथून पुढे तुम्हाला समजणार आहोत. योजनेविषयी तीन ते चार महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, कारण की आता सरकार पैशांची वसुली देखील करणार आहे. काही महिलांवर कारवाई देखील करण्याची सूचना ही देण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये, होय तुम्ही पुणे जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय का, कमेंट करा. पुणे जिल्ह्यामध्ये एक मोठी जी आहे घटना घडलेली आहे. दोन महिलांनी अर्ज मागे घेतलेले आहेत, तर तुम्हाला देखील अर्ज मागे घ्यावे लागतील का, नवे अर्ज करावे लागतील का, याविषयी देखील माहिती घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. उद्या बारा जिल्ह्यांमध्ये हप्त्याचं वाटप आहे. सहा विभागामधून दोन दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे, पण पैसे मात्र पाचच बँकामध्ये येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला मोठं आश्वासन देण्यात आलं. एक लाख रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे त्याची देखील यादी समजून घ्या. पन्नास ते साठ लाख बहिणी आता याच्यामध्ये अशा सापडलेल्या आहेत. आता हप्ता कोणाला मिळणार नाही त्याचं कारण काय, त्याचे दोन मुख्य कारण आहे. ते कारण तीस सेकंदात समजून घ्या आणि लगेच कोणत्या बारा जिल्ह्यात आणि कोणत्या पाच बँकेमध्ये पैसे येणार आहे. सोबतच आठशे तीस रुपये जे आहेत गॅसचे, ते मिळवण्यासाठी एक छोटी गोष्ट करायची आहे, त्याचीही माहिती व्हिडिओमध्ये पुढे देण्यात येईल. त्यामुळे व्हिडिओ बंद करू नका. एकवीसशे अधिक आठशे तीस तुम्हाला मिळवायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की नवीन अर्ज सुरू करण्यात आलेले आहे. पहा, आता साठ लाख महिला योजनेमध्ये अशा सापडल्या पडताळणीमध्ये की ज्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे, ज्या म्हणजे नमो शेतकरी योजना, पी एम किसान सन्मान निधी योजना, ज्या महिलांच्या नावे शेती आहे आणि त्यांनी नमो आणि पी एम शेतकरी योजनेच्या अंतर्गत त्यात लाभ घेत आहे. जो लाभ आहे सहा हजार नमो शेतकरीचा आणि सहा हजार पी एम किसानचा, म्हणजे टोटल बारा हजार रुपये प्रति वर्षाचा लाभ आहे. म्हणजेच वर्षाला बारा हजार, महिन्याला एक हजार असे जर तुम्हाला पैसे मिळत असतील तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कदाचित बंद होऊ शकतो किंवा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे फक्त पाचशे रुपयेच मिळू शकतात. या व्यतिरिक्त अशा काही महिला आहेत की ज्यांच्या नावावर शेती आहे आणि त्यांनी एखादं जे शेतीसाठी अवजार आहे किंवा एखादं ट्रॅक्टर आहे, नांगर, थ्रेशर मशीन, कुट्टी मशीन असं तुमच्या नावावर आहे, शेतीसाठी अवजार खरी कर-, खरेदी करण्यासाठी अनुदान घेतलेलं आहे, शासनाकडून सबसिडी मिळवलेली आहे, अनुदान मिळवलेलं आहे, तर अशा लाडक्या बहिणी देखील योजनेसाठी आता अपात्र ठरण्याची शक्यता आहे. आता सरकारकडून वसुली देखील लावली जात आहे. पहा, असंख्य महिलांकडून वसुली देखील त्या ठिकाणी होणार आहे. धुळ्यातील एका महिलाच्या खात्यातून पै साडेसात हजार रुपये काढून घेण्यात आलेले आहे. मग आता तुमचे पैसे जाणार की राहणार, पुढचा हप्ता येणार की नाही येणार, यासाठी तुम्हाला एक अर्ज करावा लागणार आहे. कारण की आता जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आला, एकवीसशे रुपये खात्यात येणार आहे, आठशे तीस रुपये अजून एका योजनेचे येणार आहे, एक लाख रुपयासाठीची देखील एक विशेष योजना आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की काय करायचं आहे बघा, आठशे तीस रुपयाचा जो याचा बोनस आहे, जो, अ, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मिळणारे गॅसचे पैसे आहे, तर ते मिळवण्यासाठी तुम्हाला खूप अर्जंट एक काम करायचं आहे. ते काम काय करायचं आहे, तुमच्या घरात असणारं गॅस सिलेंडरचं जे कनेक्शन आहे, जे पुरुषाच्या नावे असेल तर ते महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्यायचं आहे. कोणत्या महिलेच्या? लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावे ते हस्तांतरण करून घ्यायचं आहे. आता तुम्ही प्रथम काय करा, व्हिडिओ संपल्यानंतर, आता कारण की व्हिडिओमध्ये बारा जिल्ह्यांची यादी आहे आणि पाच बँका, पहा पाच महत्त्वाच्या बँका फार महत्त्वाच्या आहे. कोणत्या पाच बँकेत पैसे येणार ती लिस्ट पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. आता पहा, अन्नपूर्णा योजनेसाठी काय करा की तुमचं जे, अ, जा-, जे गॅस कनेक्शन आहे ते पुरुषाच्या नावे, तुमच्या नवऱ्याच्या नावे, पतीच्या, अ, भावाच्या किंवा, अ, कुणाच्या घरातल्या पुरुषाच्या नावे असेल तर ते काय करा, सर्वप्रथम महिलेच्या नावे, म्हणजे तुम्ही पाहत असाल महिला तर तुम्ही स्वतःच्या नावावर ते ट्रान्सफर करून घ्या. त्यासाठी तुम्ही काय करा, एक अर्ज भरा. त्या अर्जामध्ये हे आम्हाला गॅस कनेक्शन आहे बा, तुमचा जो डीलर असेल तर त्या डीलरकडे तो अर्ज भरा की आम्हाला हे हस्तांतरण करून घ्यायचं आहे. हस्तांतरण का करताय असं विचारल्यास त्यांना अन्नपूर्णा योजनेचं नाव सांगा आणि सरकारचा जी आर देखील दाखवा. हा जी आर तुम्हाला पाहिजे का, कमेंट करा, जी आर देखील तुम्हाला मिळून जाईल. तर ते करा. आणि अठ्ठेचाळीस तासात हे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं, एकदा की हस्तांतरण झालं, ज्यासाठी दोन दिवस तीन दिवसाचा अवधी लागतो, आणि हस्तांतरण एकदा झालं की तुम्ही काय करायचं आहे, अ, मोबाईलवरनं गॅस सिलेंडरचं बुकिंग करायचं आहे. एकदा का महिलेच्या नावावर ट्रान्सफर झालं, बुकिंग केलं रे केलं की अठ्ठेचाळीस तासाच्या आत पैसे तुमच्या खात्यावर जमा होतात. आता हे पैसे दोन हजार चोवीसमध्ये पंचवीसशे होते, म्हणजे आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, तीन सिलेंडर एका वर्षासाठी आणि तीन सिलेंडर या वर्षासाठी, तर असे पाच हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता राहिली प्रश्न, आता निकष जे आहे काटेकोरपणे राबवायला सुरुवात केलेली आहे. इथून पुढे तुम्ही कोणत्याही दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला आता कोणती तरी एकच योजना निवडावी लागणार आहे आणि कोणत्या तरी एका योजनेवर पाणी सोडावं लागणार आहे. आता जानेवारीचा हप्ता कोणत्या बँकेत आणि कोणत्या जिल्ह्यात जमा होणार लगेच पहा. आता सगळ्यात महत्त्वाची जी आनंदाची बातमी आहे की जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. जानेवारीचा हप्ता खात्यात टाकण्यात येणार आहे. संक्रांतीपर्यंत महिलांनी वाट पाहिली पण तरीही हप्ता आला नाही. आता संक्रांतीनंतर लगेच सकाळी जो आहे तो हप्त्याचं वितरण लगेचच्या लगेच त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे आता काळजी करण्याची मुळीच गरज नाहीये. सहा विभाग आहेत बघा, महाराष्ट्रामध्ये सहा विभाग आहेत. सहा विभागातून दोन दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे, पण बँका पाचच असणार आहे. आता कोणत्या पाच बँका? Post office, India post payment bank. अभिनंदन, तुमचं जर इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये जर खातं असेल तर त्या महिलांचं खूप अभिनंदन, कारण की या पोस्टाच्या खात्यामध्ये सगळ्यात आधी पैसे येतात. सगळ्यात आधी या म-, फक्त पोस्ट बँकेचा एक प्रॉब्लेम असा आहे की त्याचा मेसेज लवकर येत नाही. मेसेज लवकर येत नाही. तो मेसेज येण्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, India post payment bank miss call number, miss call number असं गुगलला सर्च करा आणि त्या नंबरला एक मिस कॉल देऊन तुम्ही किती बॅलन्स आहे तुमच्या खात्यामध्ये तो लिहून नोंद करून ठेवा, कारण की सकाळच्या सकाळी पैसे त्या ठिकाणी येणार आहे आणि तुम्हाला मेसेज आला नाही तर तुम्ही अशा पद्धतीनं ते चेक करू शकता आणि आज रात्रीचा बॅलन्स, उद्या सकाळचा बॅलन्स किंवा कधीही चेक करा तो किती आहे ते तुम्हाला समजून जाईल. त्यानंतर दुसरी बँक आहे बघा स्टेट बँक ऑफ इंडिया, केंद्र शासनाच्या अंतर्गत चालवली जाणारी स्टेट बँक ऑफ इंडिया.
ही देखील प्रचंड मोठी आणि शंभर टक्के जी आहे सरकारच्या अ, अखत्यारीमध्ये चालवली जाणारी ही दोन क्रमांकाची बँक आहे. यामध्ये देखील सरकारी योजनांचे पैसे जे येतात त्यासाठी खाते खोलणारे लाभार्थी देखील भरपूर आहेत. योजनेमध्ये अर्थातच ग्राहकांची संख्या जास्त आहे, पण तरी देखील योजनांची जे पैसे ते अत्यंत तातडीने या बँकेमध्ये केले जातात, कारण शासनाची बँक आहे, सगळ्यात लवकर पैसे येतात. तिसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्राची बँक बँक ऑफ महाराष्ट्र. ही बँक जी आहे तर हिच्यामध्ये देखील सगळ्यात लवकर त्या ठिकाणी पैसे येत असतात. आता तुमचं खातं पोस्ट ऑफिस, स्टेट बँक का बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये कमेंट करा, कारण की पुढची बँक आहे bank of India. Bank of India देखील एक मोठी अ, त्या ठिकाणी बँक आहे जी आपल्या राष्ट्रीयकृत बँकांच्या यादीमध्ये येत असते. बारा बँकांची लिस्ट त्या ठिकाणी आलेली आहे रिझर्व्ह बँकेकडून. त्याचबरोबर शेवटची प्रायव्हेट बँक पण सगळ्यात मोठी आणि अ, शासकीय योजनांसाठी किंवा शासकीय कर्जांसाठी जी आहे तर ती कायमस्वरूपी जिला प्राधान्य दिलं जातं ती म्हणजे H D F C bank. तर एच डी एफ सी बँकेमध्ये देखील हा हप्ता जमा होणार आहेत. या व्यतिरिक्त जरी तुमच्या दुसऱ्या बँका असतील तर तरी देखील हप्ते जमा होतील. आता राहिला प्रश्न कोणत्या जिल्ह्यांमध्ये, तर पहा बारा विभाग आहेत. नाशिक विभाग, पुणे विभाग, त्यानंतर आहे नागपूर विभाग, पुढे आहे कोकण विभाग, त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर विभाग ज्याला आपण मराठवाडा विभाग म्हणतो. तर ह्या सर्व हे जे अ, विभाग आहेत त्या विभागातून दोन दोन जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आली आहे. आता पहा नाशिक विभाग जो आहे, नाशिक विभाग विभागामध्ये नाशिक आहे, त्याचबरोबर अ, अहिल्यानगर हा अ, त्या ठिकाणी जिल्हा आहे. अ, त्याचबरोबर अ, जे अ, तिकडे आपण जर उत्तरेच्या साईडचे जे जिल्हे बघितले, खानदेश, खानदेशातील बरेचसे जिल्हे आहेत ज्यामध्ये धुळे आहे, जळगाव आहे, अ, मा-, हे असे जिल्हे आहेत. तर यामधनं धुळे आणि नाशिक या दोन जिल्ह्यांची निवड केली आहे. तुर्तास अहमदनगर जे पूर्वीचं अहमदनगर होता त्याचं अहिल्यानगर आहे, तर त्याची निवड जी आहे तर ती परवा दिवशी होणार आहे. त्यानंतर पुढचे जे, अ, नाशिक पुणे विभागामध्ये पुणे, अ, विभागामध्ये कोल्हापूर आणि साताराची निवड त्यामध्ये करण्यात आली आहे. नागपूरमध्ये नागपूर, अ, त्याचबरोबर नागपूरची देखील निवड करण्यात आली आहे. त्यानंतर इकडे गडचिरोली आणि चंद्रपूरची निवड देखील करण्यात आली आहे. कोकणामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन छोट्या जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुंबई पट्ट्यातून जर आपण बघितलं तर ठाण्यामध्ये सगळ्यात लवकर पैसे येतात, तर नेहमीप्रमाणे ठाण्याची देखील निवड करण्यात आली आहे. तर हेच अशाच पद्धतीनं हप्त्यांचा वाटप हा उद्या सकाळीच होणार आहे. तर नक्कीच.